हे बा, काचेचं घर हे प्रत्येकाचं असतं. असं असताना मी काही त्या पुण्यातल्या आरोपाकडे जात नाही. शिवसैनिक जर आरोप करत असेल तर ते काही असत्य मी म्हणणार नाही, ते सत्यच असतील. परंतु अशा पद्धतीनं उद्धवजी सारख्या शिवसेनेसारख्या संघटनेवर, ठीक आहे ना, तुम्हाला गद्दारी करायची, तुम्हाला ज्या पद्धतीनं बंडखोरी करायची म्हणा किंवा गद्दारी करायची केली ना, तुम्ही करा ना, तिकडे नीट राहा ना. या सगळ्या गोष्टी कशासाठी? अरे शिवसेनेमध्ये या देशाचं सभापती पदापासून मुख्यमंत्री लोकांना केलेलं आहे, कित्येक लोकांना मंत्री केलं, कित्येक लोकांना आमदार केलं, कित्येक लोकांना खासदार केलं, ज्याची क्षमता नव्हती, ज्याची अवकात नव्हती अशा लोकांना केलेलं असताना संघटनेच्या ताकदीच्या बळावर सर्वसामान्य माणसं, आता मी सुद्धा एक सर्वसामान्य माणूस आहे, एक काय सर्वसामान्य घरातला कुटुंबातला माणूस आहे मी, नोकरी करणारे माझे वडील आहे, कोणता राजकारणाचा वारसा असतानाही मला एवढी मोठी जबाबदारी पक्षाने दिलीच ना. मग काय दोन मर्सिडीज देऊन दिली? अरे ध्यानी मनी नसताना कित्येक लोकांना मोठ्या खुर्च्या मान्य उद्धव साहेबांनी, मान्य बाळासाहेबांनी दिलेल्या आहे. आणि मला वाटतं किमान बाळासाहेबांच्या मिठाला तरी जागायला पाहिजे होतं, कारण शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांनी, कारण नीलमताई आज आमदार नाही झाल्या, साईचोक 24 वर्ष होत आले, 23-22 वर्षापूर्वी त्या झाल्या. आता 2025च्या जर 22 वर्ष मागे गेलं तर 2003ला झाल्या, त्या शिवसेना प्रमुख निर्णय घेत होते संघटनेचे. आणि जर तुम्ही स्वर्गातल्या शिवसेना प्रमुखांच्या संघटनेविषयी त्यांच्याविषयी जर बोलत असाल तर मला वाटतं हे पाप तुम्हाला इथंच फेडावं लागेल.
सर, त्यांची.